तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो ओबीसी विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची एक महत्त्वाची माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. तर मित्रांनो, जे काही ओबीसी कास्टमधील विद्यार्थी, आता ओबीसी कास्टमधील विद्यार्थ्यांना प्रत्येक वर्षाला साठ हजार रुपयाची स्वाधार इथे देण्यात येणार आहे. म्हणजेच मित्रांनो, जे विद्यार्थी ओबीसी कास्टमधून आहेत अशा विद्यार्थ्यांना प्रत्येक वर्षाला साठ हजार रुपयाचे आर्थिक अनुदान इथे दिलं जाणार आहे. जसं की मित्रांनो तुम्हाला माहित असेल की जे काही एस सी कॅटेगरीमधील विद्यार्थी आहेत त्यांना swadhar yojana ही राबविली जाते. अशाच प्रकारे ओबीसी विद्यार्थ्यांना आता ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले ही महत्त्वाची योजना राबविली जाणार आहे, ज्या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणासाठी साठ हजार रुपयापर्यंतचा आर्थिक सहाय्यता इथे प्रत्येक वर्षाला दिला जाणार आहे. तर त्याचबद्दलचा ऑफिशियल जी आर आलेला आहे. त्या जी आरमध्ये या योजनेबद्दलची ए टू झेड माहिती दिलेली आहे. या योजनेसाठी आवश्यक अटी व शर्ती काय आहेत, पात्रता काय आहे, अर्ज कुठे करावा लागेल, अशा प्रकारची संपूर्ण माहिती त्या त्या जी आरमध्ये दिलेली आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर या योजनेबद्दलची ए टू झेड माहिती जाणून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा संपूर्ण ऑफिशियल जी आर आहे. इतर मागासवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना ही महत्त्वाची योजना राबविली जात आहे, ज्या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना प्रत्येक वर्षाला साठ हजार रुपयाची आर्थिक सहाय्यता इथे दिली जात आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता शासन निर्णय, इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती अशा प्रकारे संपूर्ण समाजातील निर्वाह भत्त्याची पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना कार्यरत असल्यामुळे सदर योजनेचा लाभ घेत असलेले भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाचे विद्यार्थी वगळून आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना ही महत्त्वाची योजना राबविली जाते. जसं की मित्रांनो तुम्हाला माहित असेल, जे काही ओपनमधील कास्टमधील विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना ही महत्त्वाची योजना राबविली जाते, परंतु ओबीसी विद्यार्थ्यांसाठी कोणती योजना राबविली जात नव्हती. तर या संपूर्ण गोष्टींचा विचार करून महाराष्ट्र सरकारने ओबीसी विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना ही महत्त्वाची योजना राबविण्याचा निर्णय इथे घेतलेला आहे. तर या योजनेसाठी अटी व निकष काय त्याची संपूर्ण माहिती आता जाणून घेऊया. तर यासाठी पात्रता काय आहे त्याबद्दल सर्वात अगोदर माहिती जाणून घेऊया. विद्यार्थी वसतिगृहात प्रवेशाचा पात्र असावा. विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती यांचे जातीचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. अनाथ प्रवर्गातून अर्ज असल्यास विद्यार्थ्यांना महिला व बालकल्याण विभागाकडील सक्षम प्राधिकाऱ्याने अनाथ प्रमाणपत्र दिले असणे आवश्यक आहे.
दिव्यांग असल्यास तुमच्याकडे दिव्यांगाचं प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. विद्यार्थ्याच्या पालकाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या आत असले पाहिजे, त्यापेक्षा जास्त असेल तर तुम्ही इथे अर्ज करू शकत नाही. वडिलांचे उत्पन्नाचे प्रमाणपत्र तुम्हाला इथे या योजनेसाठी आवश्यक लागणार आहे. विद्यार्थ्याने स्वतःचा आधार क्रमांक राष्ट्रीयकृत बँकेशी लिंक केलेला असणे आवश्यक आहे. विद्यार्थ्याने प्रवेश घेतलेली शैक्षणिक संस्था जे काही कॉलेज वगैरे असेल, शहराचा तालुक्याच्या ठिकाणी असेल, अशा शहरातील सदर विद्यार्थ्यांचे रहिवासी प्रमाणपत्र इथे नसलं पाहिजे. म्हणजे तुम्ही जिथे शिकण शिक्षण घेत आहात, म्हणजे मित्रांनो तुम्ही जिथून शिक्षण घेतात तिथलंच जर तुमचं रहिवासी असेल, म्हणजे तिथंच तुम्ही जर राहत असाल तर तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करू शकत नाही. या योजनेअंतर्गत अर्ज कशा प्रकारे मिळू शकतो, या योजनेअंतर्गत लाभ कशा प्रकारे मिळू शकतो, तर मित्रांनो फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला एक्झाम्पल सांगतो. तुम्ही आता परभणी जिल्ह्यामध्ये राहता आणि तुम्ही छत्रपती संभाजीनगर इथे शिक्षणासाठी इथे आलेला आहे, तर तुम्ही एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात शिक्षणासाठी आलेला तर त्या गोष्टीचा विचार करूनच तुम्हाला या योजनेचा लाभ इथे दिला जातो. जर तुम्ही परभणीतच राहताय आणि परभणीत राहूनच या योजनेसाठी अर्ज करताय तर या योजनेचा लाभ तुम्हाला इथे भेटणार नाही. ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. नंतर आहे शैक्षणिक निकष. आता यासाठी निकष काय, तर यासाठी बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, उच्च शिक्षण घेतलेले असावे, बारावी नंतर तुमचं उच्च शिक्षणासाठी ॲडमिशन असलं पाहिजे. व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यास सदर योजनेसाठी अर्ज करता येईल, परंतु साठ टक्के किंवा त्यापेक्षा जास्त सी जी पी असणे आवश्यक आहे. सदर योजनेअंतर्गत एकूण प्रवेश संख्येच्या सत्तर टक्के जागा व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तसेच तीस टक्के जागा बिगर व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ते असणार आहे. निवडलेला विद्यार्थी संबंधित अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत लाभास पात्र असणार आहे. म्हणजे तुमचं जे काही शिक्षण असणार ते शिक्षण पूर्ण होईपर्यंत तुम्ही या योजनेअंतर्गत लाभ इथे मिळू शकता. अशा प्रकारचे निष्कर्ष इथे दिलेले आहे. तसेच विद्यार्थ्याची महाविद्यालयातील उपस्थिती कमीत कमी पंच्याहत्तर टक्के असली पाहिजे. पंच्याहत्तर टक्के तुम्ही कॉलेजमध्ये हजेरी तुमची असली पाहिजे. अशा विद्यार्थ्यांना या योजनेअंतर्गत लाभ इथे दिला जाणार आहे. तर अशा प्रकारचे मित्रांनो इथे पात्रता निकष इथे दिलेले आहे. यानंतर यामध्ये इतर निकषामध्ये काय काय माहिती आहे, तर सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्याचे कमाल वय म्हणजे जास्तीत जास्त तीस वर्षापेक्षा अधिक नसले पाहिजे. तीस वर्षाच्या आतील विद्यार्थी या योजनेअंतर्गत लाभ इथे मिळू शकतात. सदर योजनेअंतर्गत चोवीस पंचवीस करिता प्रथम वर्षात प्रवेश घेतलेल्या दीडशे विद्यार्थ्यांना, द्वितीय प्रवेश द्वितीय वर्षात प्रवेश घेतलेल्या दीडशे विद्यार्थ्यांना आणि तृतीय वर्षात प्रवेश घेतलेल्या दीडशे विद्यार्थ्यांना व चतुर्थ वर्षात प्रवेश घेतलेल्या दीडशे विद्यार्थ्यांना अशा रीतीने प्रति जिल्हा सहाशे विद्यार्थ्यांना या योजनेअंतर्गत लाभ इथे दिला जाणार आहे. म्हणजेच प्रत्येक जिल्ह्यातून फक्त सहाशेच विद्यार्थ्यांना या योजनेअंतर्गत लाभ इथे भेटणार आहे. विद्यार्थी कोणत्याही प्रकारची नोकरी किंवा व्यवसाय करत नसला पाहिजे. जर करत असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ इथे भेटणार नाही.
आता सदर योजनेअंतर्गत खालीलप्रमाणे आरक्षण इथे निश्चित करण्यात आलेले आहे. तर इतर मागास वर्गांसाठी एकोणसाठ, विमुक्त जाती व भटक्या जमातींसाठी चौतीस, विशेष मागास प्रवर्गासाठी सहा आणि अनाथांसाठी एक टक्के अशा प्रकारे आरक्षण इथे देण्यात आलेलं आहे. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आता आवश्यक कागदपत्रे कोणती? आता मित्रांनो, तुम्हाला जर या योजनेचा लाभ मिळवायचा असेल तर यासाठी काय आवश्यक कागदपत्रे तर ती कोणती? भाड्याने राहत असल्याबाबतचं, स्थानिक रहिवासी नसल्याबाबतचे प्रतिज्ञापत्र, जे की तुम्हाला तुमचे जवळचे जे काही नोटरीचं ठिकाण असेल तिथे तुम्हाला ते भेटून जाईल. तो बाउंड असतो, ती प्रतिज्ञापत्र असतं, ते तुम्हाला ते मिळवायचं आहे. नंतर स्वघोषणापत्र, दिलेली माहिती खरी व अचूक असल्याबाबतचे स्वघोषणापत्र, हा पण बाउंड असतो. नंतर कोणत्याही शासकीय वसतिगृहात प्रवेश घेतला नसल्याबाबतचे शपथपत्र, भाड्याने राहत असल्याबाबतचे भाडे चिठ्ठी व भाडे पावती करारनामा हे तुम्हाला इथे लागणार आहे. जिथे पण तुम्ही भाड्याने राहत असाल त्याची भाडे पावती तुम्हाला इथे आवश्यक लागणार आहे. महाविद्यालयात प्रवेश घेतल्याचा पुरावा, अशा प्रकारे जवळपास सहा ते सात डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहे. ते संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. आता यानंतरचा महत्त्वाचा टॉपिक म्हणजे तुम्हाला या योजनेअंतर्गत अनुदान किती आणि कशा प्रकारे दिलं जातं. योजनेअंतर्गत अनुदेय असलेली भोजन, निवास व निर्वाह भत्त्याची पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात ऑनलाईन पद्धतीने तुमच्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर केले जातात. तर पहिला टप्पा हा जून ते ऑगस्ट या दरम्यान इथे दिला जातो. ज्या दिवशी विद्यार्थ्यांचा विद्यार्थिनीचा ऑनलाईन ऑफलाईन फॉर्म अर्ज मंजूर होईल त्यानंतर सात दिवसामध्ये ही रक्कम तुमच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केली जाते. दुसरा हप्ता सप्टेंबर ते नोव्हेंबर दरम्यान दिला जातो. तिसरा हप्ता डिसेंबर ते फेब्रुवारी आणि चौथा हप्ता मार्च ते मे दरम्यान. अशा प्रकारे संपूर्ण साठ हजार रुपये तुमच्या अकाउंटमध्ये ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर केली जातात. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण प्रोसेस आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण योजना आहे. नक्कीच ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना या योजनेअंतर्गत जे काही ओबीसी कास्टमधील विद्यार्थी असतील, शिक्षणासाठी लांबून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये शिक्षणासाठी आलेले आहेत, अशा विद्यार्थ्यांना या योजनेअंतर्गत नक्कीच लाभ इथे भेटणार आहे. जवळपास साठ हजार रुपये प्रत्येक वर्षाला या योजनेअंतर्गत तुम्हाला इथे दिला जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.